लाडकी बहीण योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या विरोधकांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची टीका. महाराष्ट्रातील माता भगिनी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सडेतोड उत्तर देतील. महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. माझी लाडकी बहीण योजना आणणारे महायुतीला पाठिंबा द्यायचा की स्वप्न उद्ध्वस्त करणाऱ्या आघाडीला पाठिंबा द्यायचा ते महाराष्ट्रातील भगिनींनी ठरवावे. अजित पवार यांनी आपल्या एक्स हँडलवर माझी लाडकी बहीण योजनेबाबत काँग्रेस नेते सुनील केदार यांनी केलेली टीका शेअर करताना अजित पवार म्हणाले की काँग्रेसने माझी लाडकी बहीण योजना बंद करण्याची घोषणा केली आहे. महायुतीच्या विजयासाठी महिला मतदारांवर आशा ठेवून त्यांनी महाराष्ट्रातील आगामी निवडणूक महिलांच्या हाती असल्याचे यावेळी नमूद केले. उपमुख्यमंत्र्यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेत महिलांना पंधराशे रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते आणि आतापर्यंत एक पॉईंट सहा कोटींहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. या योजनेला राज्यातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असला तरी या योजनेवरून राज्यातील विरोधक सातत्याने सरकारवर हल्लाबोल करत आहेत. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास ही योजना बंद करण्यात येईल असे विदर्भातील काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी म्हटले आहे. Bureau report, Navapur Express News, Mumbai.